नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे गावंडे आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या ॲडव्होकेट चोपडे साहेब, डी पी चोपडे साहेब, दत्तात्रय पांडुरंगजी चोपडे जवळा यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. जवळा येथे, आर्णी तालुक्यातील जवळा येथे ॲडव्होकेट चोपडे वकील साहेब यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांची आता चालू परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणूक निवडणुका होऊ घातलेल्या आहे. त्या निवडणुकीमध्ये आणि पहिले सरकार शेतकऱ्याविरोधी होतं का शेतकऱ्याच्या फेवरले होतं आणि पहिल्या सरकारनं काय काय केलं, आता देश आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये परिवर्तन पाहिजे की तेच सरकार पाहिजे, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट डी पी चोपडे साहेब यांची घेण्यासाठी घराणेशाही न्यूज चॅनल जवळा येथे आलेले आहे ॲडव्होकेट चोपडे साहेब यांच्या निवासस्थानी. नमस्कार वकील साहेब.
नमस्कार नमस्कार.
वकील साहेब, आपल्या प्रतिक्रिया काय म्हणते यावेळेसच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याकडून प्रतिक्रिया पाहिजे वकील साहेब.
विधानसभेची निवडणूक आहे ही आनंदाची गोष्ट आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे, तो आपण सर्वांनी मिळून साजरा करायला पाहिजे.
हा हा बरोबर.
आणि या निवडणुकीत एक विशेष असं जसं सरकार जरी बदलत गेली तरी मात्र सरकाराचा जो बाणा आहे तो कायमच्या कायम आहे.
हा
त्यामुळे लोकांना बदल हवा आहे.
हा हा महाराष्ट्रामध्ये बदल पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये बदल बदलाची गरज आहे, बदलाची स्थिती निर्माण होत आहे.
हा
याकडे राजकीय पक्ष फार वेगवेगळ्या हिशोबाने घेत आहे.
हा
माणसा माणसात फूट पाडण्याचा किंवा जातीत फूट पाडण्याचा असा प्रयत्न होत आहे असं आपल्याला स्पष्ट दिसून येते.
हा
त्यामुळे काय महाराष्ट्र शासनाने अलीकडे अनेक योजना सुरू केलेल्या आहेत.
हा
या योजना ज्या सुरू केल्या त्या योजनामुळे राज्यावर फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक भार पडणार आहे.
धन्यवाद ॲडव्होकेट चोपडे साहेब, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. सरासरी जे या भ्रष्ट सरकार असल्यामुळे, शेतकरी विरोधी सरकार असल्यामुळे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळे प्रत्येक वेळेस हमी भाव देतो म्हणतात आणि सगळं आश्वासन देत आहेत चौदा पासून आपण पाहत आहोत. याबद्दल तुम्ही परिवर्तन महाराष्ट्रामध्ये होत आहे अशी प्रतिक्रिया दिल्यामुळे आपले बहुत बहुत अभिनंदन ॲडव्होकेट चोपडे वकील साहेब, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही News Digras, यवतमाळ, महाराष्ट्र.